आमचे ऋग्वेद ऋषांक शाळेतून आले चार वाजता आणि आता बसलेले आहेत अभ्यास करायला. ऋग्रुष, शाळा कशी वाटली नवीन?
भारी. आई खोलो.
ऋषांक, तुला कशी वाटली बाळा शाळा?
भारी.
भारी वाटली. काय लिहितोय तू?
Standing line.
Study आ Standing line.
Standing line.
बापरे, ऋष तर लय हुशार झालाय. वन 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 वन.
खोलो रे.
तू काय लिहिलं?
पहिल्या दिवशी गेलो ना एबीसीडी दिली.
हां, ए बी सी डी लिहितो का? मस्त. बघा ऋग्वेदचं अक्षर आमच्या.
झाली. झाला माझा अभ्यास.
झाला तुझा अभ्यास बाळा?
हो गया.
पाणी पिऊ पिऊ अभ्यास केला आहे ना ऋषांक बाळानी? अगोदर आल्या आल्या झोप घेतली, मग अभ्यासाला बसलं. झालं आता तुझं लिहायचं?
हा, कोण आहे?
मग शाळेमध्ये तुला काय काय आवडलं आवडलं?
मी का
हां, welcome केलं ना तुमच्या शाळेत अगोदर? असे गंध लावून welcome केलं ना?
हा हा.
आणि काय काय दिलं तुम्हाला?
चॉकलेट.
चॉकलेट दिलं.
मेलोडी होतं.
मेलोडी, बापरे.
मेलोडी नव्हतं.
हां,
लेस लेस मलाई.
असं का?
हा, रसमलाई नव्हतं.
असं रसमलाई होतं का?
रसमलाई होतं ना.
रसमलाई होतं होय. आणि मग तुला शिकवलं मॅडमनी, तुला आवडलं का?
सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त शिशो आणि घसरगुंडी, शिशो घसरगुंडी.
शिसान घसरगुंडी आवडली बाई. बरं.
मी
तू पूर्ण टिफिन फिनिश केलं होतं बाळा?
हा हा.
केलं होतं? रोज करायचं फिनिश टिफिन? हा,
सायकल खेळलं, शिशो खेळलो, घसरगुंडी खेळलो, लय खेळलो मी.
असं का?
उद्या बी तसंच करायचंय.
अरे बापरे, खेळायला जायचं का शाळेत?
साहेब साहेब.
अ? अजून काय काय आहे तुमच्या स्कूलमध्ये? सायकल पण आहे ना?
हा, अजून अजून लय.
आणि
अजून काय आहे?
हं.
अजून एक होतं रे काही ते
हां, काय?
मॅडमकडे एक अशी बुक होती, एक होती स्पायडरमॅनचं होतं सगळं.
हां, स्पायडरमॅन होतं का त्याच्यात? हां. तुला आवडली का शाळा मग? आवडली?
ते बाहेर ते स्पायडरमॅनचे चित्र आणि ते उघडीलं तर त्याच्या त्या कागदामध्ये स्पायडरमॅनचे चित्र.
हां. अरे बापरे, आमच्या दादूला तर खूप शाळा आवडली. दादू चार वाजताच घरी आला. तर आज पप्पा मम्मी घ्यायला गेले होते, पण ऋषांकच आला फक्त त्यांच्याबरोबर. आमचा दादू नाही आला.
पण उद्या तर बसमध्ये सो लागन आईन ते उद्या नाही येणार.
दा तू पण बसमध्ये ये उद्या.
हा, उद्या नाही आईन ते येणार आहे ना रे.
हं. नाही ना? हां हां.
हा, मग आता रोज आल्यावर आहे ना झोप घ्यायची, स्टडी
म्हणजे आता तू दादू सोबत जायचं, दादू सोबत यायचं.
मग खोकला आलाय, मग
करायचा.
हे व्यवस्थित काढतो, आर
खोकला आलाय.
हा, येऊ दे ना, मग काय होतं, खोकला येतच असतो.
सारखा दिसतो, हे आर सारखाच नाही का?
झाली स्टडी. आता आमचा दादू स्टडी करतोय आणि बाहेर खूप पावसाचं वातावरण झालंय आणि वारं पण सुटलंय, वादळ आहे ना, किती चक्रीवादळ, चक्रीवादळ आलं होतं आता आमच्याकडं.
अरे चक्रीवादळ होत ते,
मस्त हा, हँडरायटिंग पण छान आली, एकदम छान.
वाव, छान, मस्त.
आता काय
डाम स्पीड मध्ये गेर पाच तर टाकला, स्पीड मध्ये गेली आणि ते पुढे जाऊन पुढे जाऊन दाबलं, ब्रेक दाबलं तर उसरली ती मागून.
सायकल का?
हा
हं. तुला अगोदरच सायकल येते, त्याच्यामुळे तुला भारी आली असेल सायकल, आहे ना?
हम्म.
नको खाऊ मग
हसत खेळत शिक्षण आहे का नाही?
हे खेळून ये.
सायकल खेळायची.
मी एवढं लांब लांब आहे आणि ती मोठी सायकल मी चालवतोय.
अरे बापरे,
आता क का की हे
एवढं लांब आहे
मग आता
जमतं ना तुला लिहायला?
तर मी चालवतोय.
घरी सायकल खेळतो ना तू, त्याच्यामुळे तुला तेव्हाच आली सायकल.
हे त्याच्या पुढचं आहे. क का की की कु कु के कै को कम का.
मग तसंच करायचं, स्टडी पण घरी करायचा, शाळेत गेल्यावर लगेच येणार.
हे तुला जेव्हा येईल ना बाराखडी, तेव्हा तुला वाचता येईल, लिहिता येईल बाराखडी.
स्टडी पण घरी केला का शाळेत गेल्यावर लगेच येतो. करणार आहे स्टडी?
सायकल थोडी वेळ खेळायची होते
हा, मग सायकल कसं तू घरी शिकला होता?
असं आई मला पाठ उठणार आहे, पाठ.
असू दे ना. हे ना याचा होमवर्क इथंच खाली लिहि.
हम्म. मग सायकल कसं
आई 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 पाठ उठव मला पाटे.
बरं बरं.
आज उठला होता ना पहाटे?
नाही, आज सकाळी उठलो होतो मी. आज पहाटे उठायची नाही, आज आज पहाटे.
पहाटे किती वाजता उठणार आहे?
पहाटे किती वाजता असते?
पाच.
पाच वाजता.
हा, मग काय करणार आहे उठून?
दात घासणार, रांगोळी करणार, मग
सगळं आवरणार, नाश्ता करणार.
सगळं आवरणार आणि नाश्ता करून चहा पिऊन शाळेत जाणार.
हम्म.
आणि बस अशी आतमधून लय मोठी, लय मोठी.
बस कशी लय भारी आहे का बस? हो का?
दोघं एकाच सीटावर बसत जा बरं का दादा.
आवडली का तुला बस? आवडली?
आम्ही सगळे मध्ये होतो, आम्ही
मध्ये
पडला बिडला तो
दोघं.
दोघं का?
एकटा बसल्यावर.
आणि दादाच्या इकडच्या कडे बाजूने बसायचं बरं का. आणि ती बस अशी अशी होत असती ना, दादूला पॅक धरून राहायचं असं. हं?
तिथं धरायला आहे
अजिबात नाही,
धरायला एक बसला.
मग.
बापरे, सगळं सोय मग.
अजिबात नाही, अजिबात म्हणजे
आणि ते ते लेस नाही का तिथं धरायचंय.
असं का?
हम्म.
मग पॅक धरून बसला होता तू, आणि झोप आल्यावर
मग नंतर पाच मिनिटात टेबल नंतर टाकायचा, संपला विषय.
आता ते झोप आल्यावर नाही झोपलो मी.
उठला नाही का?
नाही.
आणि बाहेर बघितलं का?
हम्म, लय भारी.
बराबर मला पण स्वयंपाक
आणि काम तर लयच मोठं.
गाव
हा, गाऊंट, मोठा गाऊंट.
ग्राउंड आहे मोठं.
हम्म, बाहेरचा गाऊंट.
हम्म.
काय भाजी करू खायला आता?
मग काय आवडली शाळा म्हणायचं आणि काय मग. मग पहिला दिवस खूप छान गेला ना तुझा?
आवडली.
रडला नाही काय नाही आमचं बाळ?
हम्म. अजिबात नाही तर.
<laughs> अजिबात नाही तर.
अरे लय स्पीड मध्ये होतो पप्पा समोरून मी.
अरे बापरे.
हम्म.
पप्पा समोरून हळू होतो आणि तुझ्या समोरून स्पीड मध्ये होतो.
हम्म.
तर आमच्या ऋषांगला खूप शाळा आवडली, खूप.
पप्पा समोर नाही, पप्पा समोर स्पीड मध्ये होतो, तुझ्या समोर स्पीड मध्ये होतो.
तर असं मुलांच्या आवडीचं असलं ना तर एकदम खुश राहतात मुलं. आज ते दोघं पण शाळेतून आले, पण त्यांना अजिबात चेहऱ्यावर त्यांच्या हे दिस जाणवलं नाही. एकदम मस्त खुशीत आले, खुशीत उद्या सकाळी पण ते शाळेत जाणार. आज ऋषांक उशारी उशारा उशिरा शाळेत जायला उठला होता, आहे का नाही? कंटाळा पण करत होता ना सकाळी, पण आता उद्या नाही करणार ना कंटाळा?
आणि हा.
का बरं?
अरे अरे काय सांगू, मी मी उशिरा आलो आई संग.
हा नाही, आता उद्या का बरं कंटाळा नाही करणार?
हा.
शाळा
उद्या उद्या लवकर बस येणार.
शाळा आवडली ना तुला?
उद्या लवकर बस येणार आहे.
आणि तुला कोणते कोणते मिस आवडले?
कोणत्या?
तुला मिस आवडल्या का तिथल्या
काय?
टीचर टीचर.
मॅडम तुमच्या?
हम्म.
कोणत्या कोणत्या आवडल्या?
एकच ग्रीन कलर साडी.
ग्रीन कलरची साडी होती ती, बराठे बराठे मॅडम
मराठे मराठे.
आमच्या आमच्या मॅडम आमच्या मॅडम.
तुमच्या का शिंदे मॅडम?
हम्म.
त्या आवडल्या का?
ते कानातली हे लेरली का त्या तर
हा असं का?
भारी होता का? काय आनंदी विचार राहिली, काय केलं दाजीने आज शाळेत?
खेळलो, अभ्यास केला.
खेळलो, अभ्यास केला.
हा का, आवडलं का नवीन स्कूल?
हा, साय सा हा, सायकल बी खेळलो.
हा, फ्रेंड झाले का? सायकल पण खेळले का? अरे वा.
हा.
आणि झोपले का नाही?
सगळ्यांची छोटी सायकल होती, मी मीच मोठी घेतली होती फक्त.
काय काय?
मी सग सगळ्यांची छोटी सायकल होती, माझी एक मोठी सायकल होती.
हा, कसं?
माझी मोठी सायकल होती.
मोठी होती का सायकल?
हा.
हा.
अगं बाई, बोल ना रे, बोल ना.
हा, आनंदी म्हणती दाजी. तिला म्हणा तुला कधी यायचं शाळेत माझ्या?
काय आनंदी?
बघ कशी म्हणती दाजी.
मोठ्या दाजी कुठे? मोठ्या दाजीला आवडलं का स्कूल?
हा, मोठे दाजीला पण लय आवडलंय.
बर.
स्टडी चालू आहे.
बोलू दे मला.
हॅलो.
स्कूल घेतला, मला बोलायचंय.
हॅलो,
काजी.
दाजी
काय करते तू?
बघ आनंदी किती छान बोलती.
बोल ना दादा, अरे बोल ना.
हॅलो.
काय करता?
काही नाही, अभ्यास करते.
आवडलं का स्कूल तुम्हाला?
हा.
हा का? बोलून झाले?
आजचा हिरो आता कसा वाटला? छपरी.
तर मंडळी, तुम्हाला आजचा ऋग्वेद ऋषांकचा शाळेचा पहिला दिवस हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला भरभरून अशा कमेंट करा.